नमस्कार मंडळी, मी Pranjal Bagve तुमच्या सगळ्यांचं माझ्या सातव्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर बालवीर मित्र मंडळ जल्लोष दोन हजार सव्वीसचा आज शेवटचा कार्यक्रम आहे. तर बाहेर मुलं आलेली आहेत. चला तर मग आपण जाऊन बाहेर बघूया.
बालवीर मित्र मंडळाचे जल्लोष दोन हजार सव्वीस आपण आज एका कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. पहिला कार्यक्रम आहे फ्लिप the coin. हा आपण थोड्याच वेळात चालू करणार आहोत. तरी सर्व सर्वांनी आपली इथे उपस्थित व्हायची आहे आणि लवकरात लवकर यायचं आहे. तसेच विभागातील सर्व लहान मुलांनी हा खेळ खेळण्यासाठी इथे यायचं आहे. तसेच त्यासाठी मुलांच्या गटामधनं स्पर्धेसाठी उतरला आहे दुर्वेश. चला, your time start now. Rudra, आता आरोही आणि रुद्र बघूया काय करतात ते. Your time start now. आरोहीने एक कॉईन पलटी केलेला आहे. आरोहीने दोन कॉईन पलटी केलेले आहेत. आरोहीने तीन कॉईन पलटी केलेले आहेत. रुद्राने एक कॉईन पलटी केलेला आहे. आरोहीने चार कॉईन पलटी केले. पाचीच्या पाचही कॉईन आरोहीने पलटी केलेले आहे. आरोहीसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. रुद्र बघूया काय करतो ते. रुद्राने एक कॉईन पलटी केलेला आहे. रुद्राने दोन कॉईन पलटी केलेले आहेत. रुद्राचे दोनच कॉईन फक्त पलटी झालेले आहेत. बाकीचे कॉईन रुद्राचे पाच झालेले आहेत. आरोहीसाठी टाळ्या होऊन जाते. आरोहीने पाचशे पाचशे कॉईन पलटी केलेले आहेत वेळेच्या आधी. चला नेक्स्ट. अन्वी खामकर यांनी पाच कॉईन पलटी केलेले आहेत.
काय कामाचं नाही लाडू.
एक, वेळ समाप्त.
शार्दूल चार, शार्दूल पाच, शार्दूल पाच टाळ्या वाजवायच्या आहेत. जीविका चार, जीविकासाठी पण टाळ्या वाजवायच्या आहेत.
टाळ्या वाजवा.
झालं झालं झालं.
शार्दूल बामणे.
जीविका चार, जीविका जीविका जर सनिष्काने एक कॉईन पलटी केला आहे, दोन कॉईन पलटी झालेले आहेत, तीन कॉईन पलटी झालेले आहेत, एक कॉईन, चार कॉईन इथे पलटी झालेले आहेत, पाच कॉईन पलटी झालेले आहेत पंधरा सेकंद मध्ये. आरोही राणे आणि सनिष्का पार्टे पंधरा सेकंद मध्ये दोघांचे पाच कॉईन पलटी केलेले आहेत. तसेच अजून वेळ बाकी आहे, प्रयत्न चालू आहेत. बघूया किती कॉईन पलटी होतात ते. एक कॉईन पलटी केलेला आहे, दोन कॉईन पलटी झालेले आहेत,
छोटे साटम जेवणच्या आकातनाने कॉईन पलटी करायच्या मागे.
दोन कॉईन पलटी झालेले आहेत, तीन तीन प्रयत्न लाव अजून जोर,
साटम होऊन जाऊ देत.
होऊन जाऊ दे. दोन पाच चार तीन, तीन कॉईन पलटी झालेले आहेत.
जोर लावताय तो.
मयुरी साटम,
मयुरी साटम.
आर्यन पाच, प्रथमेश चार, एक कॉईन साठी झाली गडबड. आयुष हर्षद, आयुष आणि हर्षद, चला.
याला बक्षीस दिलं जाणार नाही हे नोंद घ्यावी.
You your time start now. आयुषने एक पॉईंट पलटी, हर्षदने एक पॉईंट पलटी, आयुष दोन पॉईंट पलटी, आयुष तीन पॉईंट पलटी, आयुष चार पॉईंट पलटी, आयुष पाच पॉईंट पलटी. आयुषसाठी टाळ्या. दहा सेकंद
हे भाई गुड लाईफ.
नाही.
पाच कॉईन पलटी केले पाले आणि पाल्यासाठी टाळ्या.
यामधून असं समजतं की आपले युवराज दादा पाले हे पलटी मारण्यात जाम हुशार आहेत.
चार कॉईन पलटी झाले आहेत. इथे पाच कॉईन पलटी झालेले आहेत. त्याचे बामणे अजून प्रयत्न करतच आहेत. पाच कॉईन बामण्याने पण पलटी केलेले आहेत, त्यासाठी टाळ्या होऊन जाऊ दे.
पाले दादांचा हात कोण पकडू शकत नाही पलटी मारण्यामध्ये, म्हणजे कॉईन पलटी मारण्यामध्ये.
आणि सनिष्का पार्टे.
सनिष्का पार्टे.
चला, your time start now. एक कॉईन पलटी झाला इथे, इथे एक दोन कॉईन पलटी झाले आहेत, तीन कॉईन पलटी झाले आहेत, चार कॉईन पलटी झालेले आहेत, पाच कॉईन पलटी झालेले आहेत, अकरा. शार्दूल चार, तीन, चार, पाच, शार्दूलचे अकरा आणि ती बारा. शार्दूल बारा सेकंद मध्ये आहे, सनिष्का पार्टे अकरा सेकंद मध्ये आहेत. आर्यननी कॉईन पलटी केलेले आहेत सगळे, आर्यनसाठी टाळ्या होऊन जाऊ देत. तसेच भक्तीसाठी टाळ्या होऊन जाऊ दे. ते चार कॉईन लवकर झाले होते, एक कॉईन साठी राहिली पाठी ती.
आर्यनने यावर्षी ठरवले दोन हजार सव्वीस मध्ये सगळी बालवीर मित्र मंडळी सगळी बक्षिसं आर्यन शिरसाटच घेऊन जाणार आहे.
चला चला.
बालवीर मित्र मंडळ आयोजित जल्लोष दोन हजार सव्वीस यामध्ये आज घेण्यात येणारे खेळ चालू झालेले आहेत.
आहे ना, पण मी
तरी विभागातील सर्व बाळगोपाळांनी लवकरात लवकर इथे आपली उपस्थिती दर्शवावी ही नम्र विनंती.
<laughs> तर बघते कसं
उपस्थित सर्व स्पर्धकांनी ज्यांच्याकडे
हे बाबा, मी नाही घेणार, मी आधीच सांगतो.
सोपा तर आहे गेम.
सोपं तर आहे, म्हणजे एवढा टाइम कितीच असणार माहिती घे.
अरे पटापट आणायचे.
पटापट म्हणजे लगेच ग्लास खाली पडला.
कशाला पड, जास्त फुगवायचा फुगा, मग अडकून राहणार.
फुटला बिटला तर फुटल विटल फुगा.
हा मोठा मुलगा.
नाही कपला हा बारक्या घेतलेला आहे. एक कप ते नेऊन ठेवलेला आहे. पुढचा नेक्स्ट. चला, दुसरा कप पण झालेला आहे. दुसरा कप पडला. तिसरा कप साठी प्रयत्न करतोय तो. तिसरा कप, दुसरा कप पण घेऊन चाललाय. दुसरा कप नेऊन ठेवलेला आहे. पुढचा नेक्स्ट. टाळ्या वाजवा, टाळ्या. तिसरा कप घेऊन चाललाय. तिसरा कप नेऊन ठेवलाय. बाईने पण एक कप दिलेला आहे. चला पुढे नेक्स्ट. चला, चौथा कप घेऊन गेलेला आहे. चला नेक्स्ट, पुढे पुढे पटापट. पाचवा कप घेऊन गेलेला आहे. कप. पाच, चार, तीन, दोन, एक. वेळ संपलाय. किती कप झाले? संपले. सहा सहा कप झालेले आहेत. सगळ्यांनी बारक्याने टाळ्या वाजवायच्या आहेत. स्टेजच्या साधारण सगळ्यांना टाळ्या वाजवायच्या आहेत. चला, सगळ्यांनी इथे लक्ष द्यायचं आहे. फुगा खाली पडायला द्यायचा नाहीये.
बाजू, हा डाव्या बाजूला आणि मुलांनी सानवीच्या उजव्या बाजूला इथे ग्लास ठेवायचे. कॉम्पिटिशन इक्वल मध्ये दोघांनी सात सात ग्लास लिहिले.
सात सात.
श्रेयांश दहा झालेले आहेत आणि किती? आठ.
दहा. सर्वेशने दहा केलेले. पण अकरा. चला, दोघंही अकरा अकरा. चुरशीची लढत होती दोघांमध्ये. बघूया फायनलला दोघं पोहोचतात काय. आयुष पाष्टे किती आहेत? दहा ग्लास केलेले आहेत. त्यासाठी सुद्धा टाळ्या होऊन जाते जोरदार. नेक्स्ट नेक्स्ट कोण आहे? फटाफट. सर्व अकरा आणि इथे सहा. हा, संपले यांच्यातले.
प्रथमेशचा काय उपयोग नाही.
सनिष्का पालटे, काव्या बागरे,
ए बामने.
रिया गुरव, अन्वी खामकर हे चौघ या सदस्य या चौघे स्पर्धेमध्ये विजयी झाले आहेत. त्यांनी इकडे यायचं आहे आणि फायनलसाठी या चौघीचं सिलेक्शन झालेलं आहे मुलीच्या गटातनं.
अरे हात दुखायला लागला.
यामध्ये फक्त दोनच निवडले जातील.
स्टँड लावा.
तसेच
लाईट आलेली आहे.
Your time. थांब थांब थांब.
स्टार्ट.
आता तुम्हाला वेळ फक्त तीस सेकंदाची असणार आहे. याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. वेळ फक्त तीस सेकंद आहे. Your time start now.
सनिष्का पार्टे सात आणि हा पाच. सनिष्का पार्टे सात, काव्या वागळे पाच. चला नेक्स्ट दोघी जणी.
सात.
नेक्स्ट रिया गुरव सात आणि ती पाच होती ना. चला आता सनिष्का आणि रियामध्ये टाय आहे विजेता आणि उपविजेत्यासाठी. त्या दोघांचे पुन्हा एकदा स्पर्धा इथे होणार आहे. दोघींनी सात सात कप घेतले होते. आता बघूया यापुढे कोण विजेता ठरतो, सनिष्का पार्टे आणि रिया गुरव.
सनिष्का पार्टे तोंडामध्ये फुगे घेऊन तयार.
चला तुम्ही दोघे रेडी आहेत? रिया गुरवचे सहा झालेले आहेत आणि सनिष्का पार्टे आठ आठ झालेले आहेत. अशा प्रकारे या खेळाचे विजेता आहे सनिष्का पार्टे, तसेच उपविजेता आहे रिया गुरव. दोघांनी त्या सगळ्यांनी त्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. तसेच या पुढील स्पर्धा असेल मुलांसाठी, मुलांमध्ये सिलेक्टेड झालेले आहेत
तुला दिसत आहे.
अग्नेश पारखे, आर्यन शिरसाट, गौरव श्रेयस गोसावी ठेवले होते, यामुळे त्यांना विजेता घोषित करण्यात येत आहे. तसेच आर्यन शिरसाट यांनी बारा कप नेले होते म्हणून त्याला उपविजेता म्हणून घोषित करण्यात येत आहे. तसेच यापुढे खेळ असेल संगीत खुर्ची, तसेच सगळ्या कोणी मुलांनी जाऊ नये तर सगळ्यांनी आसनासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. या दोन मिनिटं फक्त हातात ठेवा, एक फोटो तेवढा काढायचा आहे आपल्याला.
अशा प्रकारे एक बाद झालेली आहे. Next song D J. पुढे नाही, पाठी नाही, पाठी नाही जायचंय, पुढे जायचं आहे, पाठून जायचं नाही आहे. पुढून जर गेला तरच ती खुर्ची जागेवर आहे. हळूहळू हळूहळू लक्ष द्यायचं आहे, उलट बसायचं नाही आहे, उलट बसायचं नाही आहे, उलट बसायचं नाही आहे. तू बाद झालेली आहेस, उलट बसायचं नाही आहे. अशा प्रकारे बाद झालेली आहे चिमुकली. स्टार्ट. नेक्स्ट, नेक्स्ट कोण ऍड होत आहे? नेक्स्ट, चला नेक्स्ट ऍड झालेले आहे. पुढे आणि संपलेल्या पाठी यायचं नाही आहे, बाद झालेले आहे. एक चला शेवटच्या तीन खुर्च्या माणसाच्या बघूया.
चला, एक खुर्ची पलटायची आहे तिथे. शेवटचे तीन कंटेस्टंट उरलेले आहेत आणि खुर्च्या दोन आहेत. डीजे पाटील. चला, फायनल मध्ये आले यतश्री आणि अन्वी. चला, ही खुर्ची फिरवायची आहे. बघूया आता विजेता कोण होतो, उपविजेता कोण होता. तसेच जे स्पर्धक जिंकलेले आहेत, या आधीच्या स्पर्धेमध्ये जे स्पर्धक जिंकलेले आहेत त्यांचं त्यांना बक्षीस दिनांक एक फेब्रुवारी रोजी मंडळाची पूजा आहे तेव्हा देण्यात येतील. तसेच डीजे ऑपरेटर सॉ झटपट पटापट यतश्री पटापट. यतश्रीने स्वतः सांगितलेलं आहे, तू जा बस. यतश्री पुढे असून सुद्धा यतश्री पाठी लागलेली आहे.
अशा प्रकारे संगीत खुर्चीची विनर आहे अन्वी खामकर आणि उपविजेते आहे यतश्री. दोघांसाठी टाळ्या होऊन जाऊ दे. हो. लाडू आले का? लाडू आले. फायनल दोन कंटेस्टंट आले. आयुष पारकर आणि आयुष पाष्टे या दोघांमध्ये हा फायनल सामना रंगणार आहे. एक तसेच विजय उमेदवारांना दिनांक एक एक दिनांक एक फेब्रुवारी रोजी पारितोषिक देण्यात येईल. याची सर्व विजेत्यांनी नोंद घ्यायची आहे. डीजे, शेवटचा गाणं एकदम जोरदार होऊ दे. हे फायनल आहे, फायनल. बालू मित्र मंडळ आयोजित जल्लोष दोन हजार सव्वीस संगीत खुर्ची फायनल.
प्रकारे आयुष पाचशे जिंकलेला आहे आणि आयुष हा उपविजेता ठरलेला आहे. विजेत्यांना दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मंडळाची आपली पूजा आहे, त्या दिवशी तुम्हाला पारितोषिक देण्यात येईल. तसेच सहभाग घेतलेल्या सर्व खेळाडूंचे हार्दिक अभिनंदन.